तर कमसे कम त्याला एक लाख रुपये हा खर्च आहेच.
ओके.
मग त्यानुसारच आपल्याला सगळं चालावं लागतं.
हम्म.
त्याच्यात कामगार वर्ग आला, जेवण आलं, त्याच्यानंतर औषधांचा खर्च आला, त्याच्यानंतर बॉक्स आले, म्हणजे सगळ्या गोष्टींचा मग तो खर्च तेवढाच होतो.
हम्म. हम्म, हम्म. पॅकेजिंग आली. हां, खर्च होतो, बरोबर.
मग त्याच्यानंतर जे काय आपली मेहनत किंवा आपले जे कष्ट त्याच्यात दिसतात, त्याच्यानंतर काय येणारा जो मोबदला आहे, त्याच्यात कुठेतरी आपण ते थोडंफार समाधानी राहतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. तो भेटेल कुठे सामान, बरोबर. Hello guys, welcome to one vlog. आज आपण आलेलो आहे कोकणामध्ये. कोकणामध्ये आपण आहे वेंगुर्ला तालुक्यात. वेंगुर्ला तालुक्यामध्ये आपण एका आमराईला भेट देतोय. आंब्याच्या ह्या बागेमध्ये आपण आलेलो आहे. आंबे कसे बनतात, हापूस आंबा जो फळांचा राजा आहे तो कसा घडवला जातो, कसा उगवला जातो, कशा प्रकारे त्याची काळजी घेतली जाते आणि मार्केटसाठी रेडी केला जातो, तर ही सगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये गाईज तुम्हाला पाहायला भेटणार आहे. या आमराईबद्दल माहिती आम्ही पूर्ण तुम्हाला देणार आहे. तर गाईज ही व्हिडिओ पाहत राहा. ही व्हिडिओ आवडली तर तिला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि आमच्या वन व्लॉगला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण ज्या आमराईमध्ये आलेलो आहे त्याचे केअरटेकर आणि त्याचे पूर्ण मॅ मेंटेनन्स सांभाळायचे गोष्टी करतात ते आपल्याबरोबर आहेत. त्यांचं नाव आहे मयूर साळगावकर. ते आता आपल्याला सांगणार आहेत ह्या आमराईबद्दल, कशा प्रकारे हापूस आंब्याची लागवड केली जाते, कशा प्रकारे तो तयार केला जातो विक्रीसाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मयूर सांगणार आहे. तर मयूर आपल्याला आणि आपल्या व्ह्युअरला थोड्या गोष्टी सांगू शकतो, कशा प्रकारे आमराई केअर केली जाते आणि हापूस कसा घडवला जातो.
अ, पहिली म्हणजे ज्यावेळी ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळी मोहर येतो ना, त्यावेळी पहिल्या स्प्रेमध्ये त्याला व्यवस्थित म्हणजे पहिलं पाणी देऊन किंवा त्यावर वरती वे एक सल्फरचा स्प्रे घेऊन व्यवस्थित तो मोहर टिकवला जातो.
हां, ओके.
टिकवल्यानंतर बुरशीनाशक येतात, कीटकनाशक येतात, त्याच्यानंतर टॉनिक येतं. ह्या सगळ्या गोष्टी स्प्रेने त्याला पंधरा पंधरा दिवसाच्या पिरियडनंतर तो देऊन मग तो केअर करावा लागतो.
म्हणजे बेसिकली ऑक्टोबरपासून हा सीझन चालू होतो,
त्याच्यानं हां, मोहर चालू झाल्यानंतर मग हे ते सॉरी म्हणजे पंचेचाळीस दिवसपर्यंत तो मोहर चालूच असतो.
चालू असतो.
त्याच्यानंतर एक छोटीशी कणी होते, त्याच्यानंतर हळूहळू जरा जरा वाढत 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 तो मोठा होतो.
हम्म.
मग तो सांभाळेपर्यंत चार महिने आम्हाला जरा जास्तच त्याची काळजी घ्यावी लागते.
ओके.
त्याच्यानंतर त्याची तोड होते, हे वेगळी गोष्ट.
म्हणजे तो पहिला ऑक्टोबरपासून डिसेंबर जानेवारीपर्यंत चार एकदम व्यवस्थित सांभाळावा लागतो.
हां, जानेवारीपर्यंत आम्हाला तो व्यवस्थित सांभाळ करावा लागतो.
त्याच्यावरती फवारणी, औषध वगैरे मारावं लागतं, कीटकनाशकं मारावे लागतात.
फवारणी. आणि तशीच हां, आणि क्लायमेटची पण तेवढी आम्हाला साथ पाहिजे, कारण क्लायमेट पण ह्या वर्षी जरा थोडं खराब होतं.
ओके.
मग त्या क्लायमेटनुसार पण आम्हाला त्यावर फवारणी घ्यावी लागते.
ओके. म्हणजे हे क्लायमेटचा पण एक चांगला म्हणजे वेगळा रोल आहे त्याच्यामध्ये, की हा आंबा चांगला टिकला पाहिजे, पिकला पाहिजे, ह्याच्यामध्ये क्लायमेटचा भरपूर मोठी गोष्ट आहे.
हां.
आता ही जी आमराई आहे ती कुठे एक्झॅक्टली जरा?
ही आता वेंगुर्ला वडखोल जे नगर परिषद एरियामध्ये हा एरिया मोडला जातो.
हां,
मग ह्यामध्ये एक स्टार्टिंगचेच आंबे ह्या बागेमध्ये निघले जातात.
ओके.
म्हणजे मार्चनंतर ह्या बागेत तुम्हाला आंबे दिसत नाही, पण ह्या वर्षी थोडा सीझन पुढे असल्यामुळे हे पंधरा दिवस जरा पुढे आले, नाही तर मार्चच्या मध्येच हा इकडचा आंबा संपतो.
पुढे असल्यामुळे, हां. ओके.
जो देवगड साईडचा जसा लवकर होतो तसा ह्या साईडला पण हा आंबा लवकर होतो.
ओके. आणि अ, अ, हापूसच्या व्यतिरिक्त अजून कुठले कुठले जाती इथे तुम्ही लागवड करता?
ते एक गोवा मानकूर आहे जो गोव्यात जास्त विक्री जातो, तिथे जास्त डिमांड आहे त्याची आणि खाण्यामध्ये पण एवढा गोड आहे की एकदा जर त्याची टेस्ट समोरच्याने घेतली तर तो परत तोच आंबा समोरचा माणूस घेतो.
हां. ओके. ओके. हं, हं.
आणि तसंच मग एक केशर पण आहे, चार पाच झाडं, म्हणजे जर शंभर झाडं जर हापूसची असेल तर त्याच्यात चार पाच अशी वेगळी व्हरायटी आम्ही लावतो.
ओके. व्हरायटी लावता तुम्ही. ओके.
त्यात पण त्यांचं एक साथ आम्हाला चांगली भेटते बागेमध्ये.
ओके. आणि याचा म्हणजे तो आंबा पिकवल्यानंतर हा बेसिकली मुंबई साईडला पाठवला जातो की अजून कुठल्या रिजनमध्ये पाठवला जातो?
मुंबईला आपण हा कच्चा माल पाठवला जातो जास्त. आता पिकलेला मार्केट जर बघायचं गेलं तर कुरुंदवाड आहे कोल्हापूरमध्ये, तसंच बेळगाव मार्केट पण आहे.
हं. हां, हां, हां.
बेळगाव मार्केटमध्ये आम्हाला जास्तीत जास्त माल चांगला जातो आणि रेट पण तेवढा चांगला मिळतो.
माल. ओके. ओके. आणि जसं तू बोललास आता गोवा मानकूर, तर हा आंबा एक वेगळा आंबा आहे.
रिस्पॉन्स चांगला आहे बेळगाव मार्केटला.
पण हापूसचीच जात आहे की अशी म्हणजे वेगळी? अ,
नाही नाही, ती हापूस नाही, हा गोव्यात झालेला एक तयार केलेला आंबा आहे. आणि त्या गोवा मानकूरमध्ये एक जो आपण हापूसमध्ये एक लासं तयार भेटतं आपल्याला, तसं ते भेटत नाही.
हां. हं, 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 हं.
तो डायरेक्टली पण आपण खाऊ शकतो, कट करायची पण गरज नाही.
ओके. कट करायची म्हणजे असं चुकून पण खाऊ शकतो.
हां, चुकून खाऊ शकतो.
ओके. आता याच्यामध्ये आपण ज्या जागेवरती उभा आहे, हापूससाठी अ, भौगोलिक वातावरण लागतं. जसं बघायला गेलं तर थोडा बोलतात की त्याचे समुद्राचे वारे लागतात, तर थोडी जमीन पण तशी लागते. तर ह्या आमराईमध्ये अजून काय म्हणजे असं हापूससाठी काय अ, जो भौगोलिक वातावरण आहे ते हे पूर्ण पूरक आहे इथे असं?
म्हणजे जर तुम्हाला आता खरं म्हणायला गेलं तर हे रत्नागिरी हापूस आहे.
हां,
रत्नागिरी हापूसमध्ये पूर्ण काळं कातळ दगड जेवढा असेल तेवढा आंबा चवीला चांगला.
हां, हां. हम्म,
माती हवी असं काय नाही, पण त्यात टेस्ट वेगळी असते, त्याच्यात बाकीच्या गोष्टी पण अशा भरून राहतात.
हम्म, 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 हम्म,
मग जास्त घळ होत नाही किंवा आणि काय नाही, आंबा पकडून राहतो. मग त्या गोष्टीसाठी जास्तीत जास्त जो कातळ एरिया असतो तिकडे आम्ही जास्तीत जास्त झाडं घेण्याचा प्रयत्न करतो, तिथे झाडं लावण्याचा प्रयत्न करतो.
हम्म, हम्म. प्रयत्न करता. हम्म. ओके. आणि अ, आता हे तर झालं झाडांबद्दल. बाकी अ, तुम्हाला मार्केट कसा रीच करायचा आहे, पुढे माल पाठवायचा, तर हे सगळं डिस्ट्रीब्युशन तुम्ही पूर्ण मार्चच्या नंतर सुरू करता? कसा त्याचा मुहूर्त असतो, कसा सुरुवात करता विक्रीसाठी?
एक स्टार्टिंग असते ती आपण पहिले एक दोन पेट्याने मूर्त करतो आम्ही.
ओके.
मूर्त केल्यानंतर वाशी मार्केटला आम्ही ते पाठवतो.
ओके.
वाशी मार्केटला आपले जे विक्रेते आहेत, म्हणजे जे दलाल लोक, मग त्यांच्याकडे आपला माल जातो.
हां, हां.
त्याच्यानंतर जो स्टार्टिंगपासून जो काय रेट असतो त्याप्रमाणे ठरवलं जातं.
ओके.
पण जास्तीत जास्त मालाला रेट चांगला, म्हणजे जशी आपण भरणी करतो आहे किंवा आंबा क्वालिटीमध्ये ठेवतो आहे किंवा त्याचं वजन किंवा मोठी साईज ह्याप्रमाणे ते आपल्याला रेट देत असतात, पण चांगले रेट देतात.
हं, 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 हं. चांगले रेट. आता कोणाला रिटेल प्राईजमध्ये पाहिजे असा आंबा कमी क- प्रमाणात पाहिजे, हा तर तो पहिला आपण विचारला तो त्याला होलसेल प्रमाणात द्यायचा. रिटेल प्रमाणात पाहिजे तर कशाप्रमाणे येऊ शकतो, इथे येऊन पण घेऊ शकता, या तुम्हाला डायरेक्ट द्यायचं असेल तर तुम्ही तुम्ही ते तिथे घरपोच वगैरे करू शकता.
हां. आम्ही हो, आम्ही घरपोच पण करू शकतो, पण थोडी क्वांटिटी पाहिजे त्यांची किंवा एकदम चार पाच पेट्या तरी कमसे कम, म्हणजे आम्ही मग लक्झरीमधनं पाठवून आम्ही त्यांचा जो काही तो स्टॉप असेल तिथपर्यंत आपण ते पोच करू शकतो.
हां, ओके ओके पाठवू शकता. ओके, म्हणजे इथनं तुम्ही डायरेक्ट तिथपर्यंत जो स्टॉप आहे त्याप्रमाणे तुम्ही प- पाठवू शकता.
हो, नक्की नक्की.
मित्रांनो, आता आपण मयूरबरोबर बाग फिरतोय आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले वेगवेगळ्या प्रकारचे आंबे लावलेले तिथे, त्याच्याबद्दल आपण विचारून घेतो त्याच्याकडनं. आणि त्यांनी एक सांगितलं आपल्याला की एक गोवा मानकूर म्हणून आंबा आहे, तो आता आंबा आता आपल्याला गो मयूर दाखवणार आहे कशा प्रकारे तो दिसतो, कशा प्रकारे त्याची ओळख पटवली जाते. तर मयूर, तू सांगू शकतो जरा याच्याबद्दल?
हा हा एक गोवा मानकूरचं झाड आहे, त्याला हे आंबे लागले आहेत. पण हापूस आणि गोवा मानकूरमध्ये फरक जर ओळखायचा झाला ना, तर एक आंब्यावरती जो स्पॉट असतो, हा बघा, हा जो स्पॉट आहे ना, तो जरा फुललेला असतो, मग त्यावरनं ओळखला जातो.
हां हां ओके ओके
आणि ह्या आंब्याची जी गोलाई आहे ती शक्यतो हापूस एवढी येत नाही, तो थोडा लांबट असा येतो आणि जरा ओळखण्याला पण तो वेगळाच दिसतो, कारण त्याच्यात एक फुल साईज म्हणजे फुल पडतं तसं थोडं थोडंसं बारीक बारीक असे टिपके ते दिसले जातात, त्याच्यावरनं तो ओळखला जातो.
ओके मीडियम साईजमध्ये. हां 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 टिपके पडतात. हां, ओके. आपल्या समोर एक दुसरी व्हरायटी आंब्याची, ती कुठली व्हरायटी आहे मयूर?
ही केशर, हा केशर आंबा जास्त गुजराती लोक हा आवडीने खात आहेत आंबा.
ओके.
आणि ह्याची पण टेस्ट एक चांगली आहे, व्यवस्थित, आणि ह्याला पण रेट वगैरे चांगला भेटतो.
हां, आता हापूस आणि याच्यामध्ये काय फरक आहे?
खूप फरक आहे. हा जरा लांबट आंबा असतो आणि जरा वजनाला पण जास्त हेवी असतो, चवीला पण गोड असतो, हापूसपेक्षा पण गोड असतो.
हां, चवीने पण थोडं. ओके ओके. आणि याच्यामध्ये पण म्हणजे आंब्याची जी हे करायची त्याला पूर्ण मशागत करावी लागते, तर ही सगळी सेम आहे की फक्त हापूससाठी वेगळी आणि याची सगळ्या आंब्यांसाठी सेमच असते?
नाही नाही, सगळ्यांसाठी सेमच आहे. सेम सेम सेम.
बस, फक्त वेगळं काय असं काय नाही.
वेगवेगळी नाही नाही.
आणि जो हापूसचे कलम बोलतात, कलम करतात, तर ही कुठली पद्धत आहे?
हं.
ही जरा पद्धत आपल्या आपल्या आमराईत होते?
कलम म्हणजे एक आंबोली म्हणजे एक जे पहिले पारीतनं निघतोय ना, त्याला पारीतनं जे झाड येतं त्याला कटिंग करून ज्याला पाहिजे तसे हापूसचे किंवा रत्नागिरी हापूस किंवा आपला केशर, गोवा मानकोर, आपल्याला हवी ती व्हरायटी आपण तिथे करू शकतो.
हां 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 क ओके, त्याला कलम पद्धत बोलतात.
आणि हां, त्या कलम पद्धत म्हणतात. आणि त्या ती जरी अवेलेबल असतील तर म्हणजे कोणाला पाहिजे असतील तर वेंगुर्ल्यात अवेलेबल आहे.
हां, वेंगुर्ला तशा नर्सरी वगैरे आहेत.
आहेत.
आता आपल्याकडे असं कुठला नर्सरी कॉन्टॅक्ट आहे तिथनं तुम्ही असे रोपं वगैरे कर घेता का?
सानवी नर्सरी म्हणून आहेत, आंगचेकर म्हणून माझे मित्र आहेत, त्यांच्याकडे सगळे अवेलेबल होतील काय पाहिजे ते.
हां, ओके. आणि आपल्या इथे समजा आता हे एवढी बाग आहे, तर ह्या बागेला बारा महिने मेंटेनन्स लागत असेल, काही ना काही पावसात तर ऑब्व्हियसली मानत नाही, चला पावसाचे तीन चार महिने गेले, पण बाकीच्या महिन्यामध्ये तर आपल्याला कामं करावी लागत असेल, तर हे कशा प्रकारे होतं आणि कशा प्रकारे तुम्ही हे मेंटेनन्स करता, त्याला थोडक्यात सांगू शकता?
हं, बरोबर. थोडक्यात म्हणजे पावसात आम्ही जेव्हा जून महिन्यात पहिला पाऊस पडतो, सीझनचा पहिला पाऊस, त्यामध्ये आम्ही गोवर, गांडूळ खत किंवा जास्तीत जास्त त्याला गांडूळ खत किंवा गोवर मिळेल तेवढं आम्ही चांगलं म्हणतो, तेवढं झाड श थंड राहतं.
हम्म, हम्म. ओके, हे हां हां. ओके. ओके.
मग ते खत आम्ही पहिलं देतो. त्याच्यानंतर लागलंच तर आम्ही एकोणीस एकोणीस एक खत त्याला यूज करतो.
ओके.
मग त्याच्यानंतर त्याच्या मुळावरची साफसफाई, त्याच्यानंतर तो पत्रा पडलेला असतो तो वर टाकायचा.
ओके, हां.
मग त्याने ते कुजतो, कुजल्यानंतर त्याला एक ताकद मिळते.
मग हे सगळे पावसाच्या अगोदर केले जातात?
हो, नाही, पावसात केले जातात पहिले, नंतर पाऊस पडल्यानंतर हा राहील.
पहिला पहिला पाऊस पडल्यानंतर
आणि इथे जास्त पाऊस असल्यामुळे नंतर आपल्याला काय करता येत नाही.
कामं करता येत नाही, बरोबर.
मग गणपतीनंतर आम्ही बाकीची बागेची साफसफाई, कुठे झाड वाढलेलं आहे, कुठे चार वगैरे, मग ती साफसफाई करून व्यवस्थित मेंटेन ठेवतो.
हां. हां हां. ओके. तर ओव्हरऑल असं ह्या सगळ्या गोष्टी करायला खर्च पण होत असेल, माणसं पण लागत असतील, तर हे सगळे तुम्ही मॅनेज करता आणि पूर्ण ह्या बारा महिन्याची मेहनत ती तुम्ही आत्ता लागवडीनंतर जी आपण फळ येतं त्या त्या ह्याच्यामध्ये तुम्ही विक्री करून काढता, बरोबर?
हं. हो. करतो. बरोबर. मग कसं म्हणजे जर आता एक एक लाख रुपयाला जर आपण खरेदी त्या गोष्टीची जर केली तर कमसे कम त्याला एक लाख रुपये हा खर्च आहेच.
हां. ओके.
मग त्यानुसारच आपल्याला सगळं चालावं लागतं.
हम्म.
त्याच्यात कामगार वर्ग आला, जेवण आलं, त्याच्यानंतर औषधांचा खर्च आला, त्याच्यानंतर बॉक्स आले, म्हणजे सगळ्या गोष्टींचा मग तो खर्च तेवढाच होतो.
हम्म. हम्म, हम्म. पॅकेजिंग आली. हां, खर्च होतो, बरोबर.
मग त्याच्यानंतर जे काय आपली मेहनत किंवा आपले जे कष्ट त्याच्यात दिसतात, त्याच्यानंतर काय येणारा जो मोबदला आहे त्याच्यात कुठेतरी आपण ते थोडंफार समाधानी राहतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. तो भेटणार कुठे सामान, बरोबर. तर गाईज बघू शकता कशा प्रकारे हापूस आणि आंबा पिकवण्यासाठी मेहनत केली जाते. तेवढा खर्च पण लागतो, तेवढी मेहनत पण आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून आता आजूबाजूला माझ्या बघता तुम्ही आंबे आहेत, ते आंबे तुम्हाला खाण्यासाठी रेडी केले जातात, ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. ही पूर्ण प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटली. मयूर, कोणाला आंबे घ्यायचे असतील, डायरेक्ट मागवायचे असतील ह्या आमराईतले आणि तुझ्या ओळखीच्या आमराईतले, तर ते तुला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आमच्या व्ह्युअरला कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकतोस?
हं. हो, सांगतो. Seven three eight seven one zero four six four eight हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि व्हॉट्सॲप नंबर पण तोच आहे.
okay. ओके, मग तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात, बोलू शकतात तुझ्याशी आणि तुला पाहिजे जसं त्यांची रिक्वायरमेंट आहे तसे ते आंबे मागवू शकतात.
व्हॉट्सॲप हो, कॉन्टॅक्ट करू शकतो. हो, नक्कीच नक्की. हो, मागवू शकतो.
तर गाईज, तुम्हाला रिक्वायरमेंट लागली, तुम्हाला आंबा खायचा आहे, हापूस आंबा, हा वेंगुर्ल्यातला खास आंबा, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, तुम्ही बघितलात कशा प्रकारे आम्ही तुम्हाला आमराई एक्सप्लोअर करून दाखवली, हापूस आंबा कसा पिकवला जातो तो तुम्हाला दाखवला, कशा प्रकारे हापूस आंब्याची ही लागवड केली जाते, कशा प्रकारे तो मार्केटसाठी रेडी केला जातो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती भेटली असेल. ही व्हिडिओ गाईज तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही वन व्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कॉन्टेंट तुम्हाला पाहायला भेटतील. तोपर्यंत guys take care, see you in next vlog.